नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, gevarai vidhansabha मतदारसंघाबद्दल बोलणार आहे. gevarai vidhansabha मतदारसंघामधल्या तीनही प्रस्थापितांचे धाबे दणाणले आहेत. त्यामध्ये बदामराव पंडित असतील, अमरसिंह पंडित असतील, लक्ष्मण पवार असतील आणि या तिघांच्या विरोधामध्ये असलेले अपक्ष आणि इतर इच्छुक उमेदवार हे मुक्त संचार करतात. हे तिघजण का अडचणीत आहेत, त्यांच्यामध्ये काय नेमक्या गोष्टी आहेत, येणाऱ्या पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. बदामराव पंडित ऑक्सिजनवर आहेत. अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांच्या घरामध्ये सुनसान आहे, तर लक्ष्मण पवार यांच्या कुटुंबामध्ये घमासान आहे. अमरसिंह पंडित यांच्या घरामध्ये सुनसान का आहे, तर त्याचं कारण असं आहे की अमरसिंह पंडित यांनाही आमदार व्हायचं आहे, विजयसिंह पंडित यांनासुद्धा आमदार व्हायचं आहे. विजयसिंह पंडित यांना निवडणूक लढवून आमदार व्हायचं आहे, अमरसिंह पंडितांना विधान परिषदेवर जायचं आहे. आता या सगळ्या गोष्टी किती शक्य आहेत हे सुद्धा आपण काही सेकंदांमध्ये जाणून घेणार आहोत. खरं तर अमरसिंह पंडित यांना निवडणूक लढवायची नाही आहे, विजयसिंह पंडित यांना निवडणूक लढवायची आहे. मात्र अमरसिंह पंडित ज्या युतीमध्ये, ज्या महायुतीमध्ये आहेत, त्या युतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा स्टँडिंग आमदार तिथे gevarai vidhansabha मतदारसंघाचा आहे आणि युती झाल्यानंतर तिथं अमरसिंह पंडित किंवा विजयसिंह पंडित यांना जागा कशी मिळणार अजित पवार गटाची, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. विजयसिंह पंडित निवडणूक लढतील, मात्र कोणाकडून, अजित पवार गटाकडून की अपक्ष? आता अपक्ष निवडणूक लढले तर पार्टीची ताकद मिळणार नाही किंवा मग पार्टीचं लेबल मिळणार नाही. आता जागा अजित पवार गटाची का मिळणार नाही, तर तिथं युतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे ते लक्ष्मण पवार सध्या स्टँडिंग आमदार आहेत. त्यामुळे अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांच्या उमेदवारीचं काय, असा सगळ्यात मोठा सवाल त्या ठिकाणी उपस्थित झाला आहे. अमरसिंह पंडित यांनी शरद पवारांच्या गटामध्ये जाण्याचाही प्रयत्न केला आता लोकसभेच्या नंतर, मात्र लोकसभेपूर्वी त्यांनी शरद पवार गटाला सोडायला नको होतं, अशी सगळी परिस्थिती आहे. आज अमरसिंह पंडित बीड जिल्ह्याचे खासदार राहिले असते, सोनवणेंच्या जागेवर त्यांना उमेदवारी होती, अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. आणि आता अमरसिंह पंडितांकडे पश्चातापाशिवाय काहीही उरलेलं नाही. खरं तर अमरसिंह पंडित असं म्हणायचे की बजरंग सोनवणे कुठे खासदार होत असतो का, मात्र बजरंग सोनवणे आज खासदार झालेले आहेत. अमरसिंह पंडित यांना आमदार सुद्धा होण्यासाठी फार मोठ्या अडचणी आहेत. विधान परिषदेवर त्यांना घेतलं जाऊ शकतं, मात्र विजयसिंह पंडितांचं काय, असा सगळ्यात मोठा सवाल त्यांच्यासमोर उभा आहे. आता पार्टीमध्ये राहायचं आणि नाही राहायचं तर कशा काय पा-, आमदारक्या मिळवायच्या आणि आमदारक्या नाही मिळाल्या तर कसं व्हायचं, असा सगळा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये याचमुळे घमासान आहे. बदामराव पंडित ऑक्सिजनवर का आहेत त्याचं सुद्धा कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे की बदामराव पंडित हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि तिथली जागा म्हणजे gevarai विधानसभेची जागा ही महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जात असते, तिथली ते निवडणूक लढवत असतात. आता पक्ष फुटल्यानंतर तरीसुद्धा तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दावा करते. म्हणजे शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या नेत्या पूजा मोरे या gevarai vidhansabha मतदारसंघामधल्या जागेवर दावा करतायत, मी निवडणूक लढणार आहे. तशा प्रकारचं त्यांनी मतदारसंघामध्ये काम सुरू केलेलं आहे, लोकांचा संपर्क वाढवला आहे, लोकप्रियता वाढवलेली आहे आणि उमेदवारीसुद्धा आपल्याला मिळणार आहे, मी इथली आमदार होणार आहे, अशा प्रकारचा दावा त्या करतायत, लोकांना विश्वाससुद्धा दिला आहे. आता बदामराव पंडित यांना तिथली जागा मिळणार का, उमेदवारी मिळणार का, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही कारणास्तव मी त्यांना विचारलं होतं की तुम्हाला इथली उमेदवारी मिळणार का, इथली जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला असते. त्यावेळेस बदामराव पंडितांनी उत्तर देत असं म्हटलं होतं की शरद पवारांनी मला कामाला लागायला सांगितलं आहे, त्यांनी मला शब्द दिलेला आहे. मग आता शरद पवारांनी त्यांना खरंच शब्द दिलाय का, आणि दिला असेल तर काम करणार का, उमेदवार देणार नाहीत का, असा सगळा त्या ठिकाणी जे आहे ते चर्चेचा उहापोह केला जातोय. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये बदामराव पंडित यांची फार मोठी कोंडी झाली आणि ते सध्या ऑक्सिजनवर आहेत. पूजा मोरे इकडून उमेदवारी मागतायत तर तिकडून उद्धव ठाकरे गटाकडून ते उमेदवारी मागतायत, तिथली जागा राष्ट्रवादीची आहे. शरद पवारांनी जर ठरवलं तर बदामराव पंडितांना शब्द दिल्याप्रमाणे जर दिला असेल तर तर बदामराव पंडित त्यातली निवडणूक लढू शकतात, पूजा मोरेंना थांबायला सांगितलं जाऊ शकतं. आणि जर तसं नाही झालं तर पूजा मोरे किंवा मग इतर कुठला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी असू शकतो आणि अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे बदामराव पंडित हे ऑक्सिजनवर आहेत. लक्ष्मण पवारांच्या घरामध्ये घमासान काय आहे, तर लक्ष्मण पवार सध्या भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे त्या ठिकाणचे आमदार आहेत. मात्र त्यांचे बंधू असलेले बाळाराजे पवार यांचे पुत्र शिवराज पवार आणि शिवराज पवारांच्या आई या दोघांनी वेगळी चूण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्ष्मण पवार हे राजकारणी आहेत, लक्ष्मण पवार आमदार आहेत, मात्र आम्हाला सुद्धा आता सत्तेमध्ये यायचं आहे, राजकारणामध्ये यायचं आहे, आम्हाला आमदार यावेळी व्हायचं आहे, अशा प्रकारची भूमिका जी आहे ते बाळाराजे पवार यांच्या पत्नीने घेतलेली आहे. शिवराज पवार किंवा मग त्या स्वतः त्या ठिकाणी निवडणूक लढवू इच्छित आहेत, म्हणून लक्ष्मण पवार यांच्या घरामध्ये घमासान आहे. लक्ष्मण पवार यावेळी निवडणूक लढणार नाहीत अशा प्रकारची जोरदार चर्चा त्या ठिकाणी आहे. लक्ष्मण पवारांचं सध्या नागरिकांमध्ये संपर्क नाही आहे, कोणालाही भेटीगाठी नाही आहेत, ते थेट निघून बाहेर कुठेतरी जातात, कोणालाही भेटत नाही आहेत, सध्या ते नाराज आहेत, फार अडचणीमध्ये आहेत असं बोललं जातंय. निवडणूक लढणार नाही आहेत असं सुद्धा बोललं जातंय. यावेळी आपण निवडणूक लढणार नाही आहोत असं त्यांनी अद्याप जरी सांगितलं नसलं तरी कार्यकर्ते मात्र संभ्रमामध्ये आहेत. निवडणूक नेमकी लक्ष्मण पवार किंवा मग पवार कुटुंबियांकडून कोण लढणार, शिवराज पवार की त्यांच्या आई की मग लक्ष्मण पवार, या सगळ्या गोष्टी आत्ता चर्चेला जात आहेत. त्यामुळे लक्ष्मण पवारांचं घर सुद्धा फुटण्याच्या मार्गावर असं बोललं तरी चुकीचं ठरणार नाही. अंतर्गत नेमकं काय शिजतंय, काय गोष्टी घडतायत, काय घडामोडी घडतायत हे येणाऱ्या काळामध्ये माहीतच होईल. मात्र सध्या तरी त्यांच्या घरामध्ये उमेदवारीवरून आणि निवडणूक लढवण्यावरून घमासान आहे अशी सगळी परिस्थिती आहे.
मी बोलताना सांगितलं की तीनही प्रस्थापित नेत्यांच्या घरामध्ये जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे वातावरण आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तिथले इच्छुक उमेदवार आणि अपक्ष उमेदवार हे मुक्त संचार करतात. त्यामध्ये मयुरी खेडकर आहेत, पूजा मोरे आहेत. पूजा मोरेंनी मी सांगितल्याप्रमाणे गावागावामध्ये संपर्क उभा केलेला आहे. पूर्वीचं जे आहे ते त्यांचं राजकारण फार चांगल्या प्रकारे तिथल्या गेवराई मतदारसंघामध्ये आहे आणि नव्यानं त्याला जोमानं काम करण्यासाठीचं काम जे आहे ते पूजा मोरेंनी त्यांच्यासोबत युवकांना, सामान्य लोकांना, ज्येष्ठांना सोबत घेऊन काम सुरू केलेलं आहे. मोठी ताकद त्या ठिकाणी विधानसभा मतदारसंघामध्ये वाढवलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे खरं तर प्रस्थापितांना त्या ठिकाणी वेळ मिळत नाहीये किंवा मग प्रस्थापितांना भूमिका घेता येत नाहीये, प्रस्थापितांचे हात दगडाखाली अडकलेले आहेत. असं असताना प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जे काही अपक्ष उमेदवार निवडणूक लढणार आहेत ते मात्र मुक्त संचार करतात. त्यामध्ये मयुरी खेडकर आहेत, पूजा मोरे आहेत आणि या लोकांनी जे आहे ते आपलं काम सुरू केलं आहे. मयुरी खेडकर सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चर्चेला जात आहेत. ओबीसींचा आमदार होईल अशा प्रकारची मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. gevarai vidhansabha मतदारसंघामधल्या लोकांचं ठरलंय की आता प्रस्थापित नाही, मात्र आता विस्थापितांचा एक नवा आणि फ्रेश चेहरा आणणं गरजेचं आहे. अशाच प्रकारची जी आहे ती भूमिका तिथल्या गेवराई मतदारसंघामधल्या लोकांची आहे. मयुरी खेडकर आणि बाळासाहेब मस्के या दोघांनी गेवराई मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून त्यांनी विकास कामाचा धडाका त्या ठिकाणी लावलेला आहे. गेवराईमध्ये बाळासाहेब मस्के, मयुरी खेडकर हे कोणाला माहीत नाहीत असं अजिबात नाही. गेल्या अनेक वर्षांपासून लोकांची सेवा ते करतायत. कोरोना काळामध्ये लोकांना भाजीपाला मिळवण्यापासून ते उपचार देण्यापर्यंतचे काम बाळासाहेब मस्के, मयुरी खेडकर या दोघांनी केलेले आहेत. आताच्या काळामध्ये सुद्धा हजारो लोकांच्या डोळ्यांवर शस्त्रक्रिया करून त्या अंध असलेल्या डो लोकांना जे आहे ते डोळस डोळे देण्याचं काम जे आहे ते खेडक मयुरी खेडकर आणि बाळासाहेब मस्के हे करतायत. सध्या ते निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. तर सगळ्या जोमानं तन मन धनानं जे आहे ते आपण काम करणार आहोत. लोकांची सेवा करायची आहे, गेवराई मतदारसंघामधल्या लोकांची सेवा करायची आहे. प्रस्थापितांच्या विरोधामधला हा लढा आहे. प्रस्थापित आम्हाला अडचणीत गाठतील, विरोधक जे आहे ते काय काय हातखंडे वापरतील, मात्र आम्ही गेवराईकरांना वाऱ्यावर सोडणार नाही, अशा प्रकारची भूमिका तिथे बाळासाहेब मस्के आणि मयुरी खेडकर यांनी घेतलेली आहे. बाळासाहेब मस्के यांच्या पत्नी असलेल्या मयुरी खेडकर तिथून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. त्या ओबीसी आहेत आणि बाळासाहेब मस्के हे एस सी आहेत. बाळासाहेब मस्के यांच्या पत्नी मयुरी खेडकर या ओबीसींच्या गोटामधून आमदार होऊ शकतील अशी सगळी परिस्थिती आहे. तिथल्या लोकांचं म्हणणं आहे, मराठे म्हणतात आम्ही मराठा आमदार करू, तिकडे ओबीसी म्हणतात ओबीसी आमदार करू, अशी सगळी परिस्थिती आहे. मात्र दोन्ही चेहऱ्यामध्ये मिक्स होणारा चेहरा आहे मयुरी खेडकर. दोघांची मतं त्या ठिकाणी त्यांना मिळू शकतात, ओबीसीची सुद्धा मिळू शकतात आणि मराठ्यांची सुद्धा मिळू शकतात. फ्रेश चेहरा असणारा मयुरी खेडकर या सगळ्या गोष्टींमध्ये फ्रेश बसू शकतात. तर दुसरीकडं जर मराठ्यांना वाटलं की मराठा आमदार करायचा तर पूजा मोरे नावाचा एक चेहरा फार मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी उभा राहतोय. जर संधी मिळाली तर पूजा मोरे सुद्धा काहीही कमी पडणार नाहीत. मात्र प्रस्थापितांचे फार मोठ्या प्रमाणावर तिथले धाबे दणाणलेले आहेत. प्रस्थापितांना कसा यातून मार्ग काढता येईल यासाठीचे त्यांना आटोकाटीचे प्रयत्न करावे लागणार आहेत.
या सगळ्या परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला नेमका आमदार कोण करायचा आहे त्याचं नावसुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा, कॉमेंट करा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला खऱ्या वाटतात का? काय नेमकं येणाऱ्या काळामध्ये घडेल, कोण आमदार होईल gevarai vidhansabha मतदारसंघाचा, प्रस्थापित असतील की विस्थापितांचा नवा चेहरा आमदार gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये जे आहे ते तुमची प्रतिक्रिया मांडा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तिथलं बेल आयकॉन दाबा म्हणजे तुमच्याकडं कॉमेंट नोटिफिकेशन तात्काळ येईल. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद प्रेक्षकांनो.